Hello everyone, Seema Bandal this side. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की मी वर्क करत आहे डिजी स्क्वेअर या मराठी एज्युकेशनल प्लॅटफॉर्म सोबत. इथे आपल्याला खूप अ, चांगली संधी आहे घरातून काम करण्याची, शिकता शिकता कमवण्याची. हाय इन्कमचे डिजिटल स्किल्स आपल्याला शिकण्यासाठी दिलेले आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही इथे चांगली कमाई सुद्धा करू शकता. तर अ, इथे काम करत असताना मी आज पन्नास हजारच्या वरती या प्लॅटफॉर्मवरून इन्कम केलेली आहे. तर अ, याचा मला खूप मोठा आनंद आहे की मी घरात बसून ही इन्कम जनरेट केलेली आहे, तेही माझ्या मोबाईल सोबत. तर अ, मी थोडंसं सेलिब्रेशन करणार आहे. तर अ, तुम्ही बघू शकता, हा माझा डॅशबोर्ड आहे आणि त्रेपन्न हजारच्या वरती माझं इन्कम झालेलं आहे. तर अ, त्यासाठी मी एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे अ, माझ्यासाठी, माझ्या आनंदासाठी. चला तर मग आपण अ, थोडासा एक केक कापूया आणि सेलिब्रेट करूया. हा माझा पन्नास हजार पूर्ण झाले.